आणि सोयाबीन भाव मिळाला का? भाव नाही मिळाला. बघितलं आमची माऊली काय म्हणते. तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या? काय म्हणताय? जोरात ताई, आमची माऊली जोरात बोलते तिकडून. हा, काय बोलतायत ताई, ऐका जरा, ऐकू दे, बोलू दे, बोलू दे, थांबा.
हॅलो.
मावशी काय म्हणते बघूया.
थांबा थांबा.
माझं म्हणणं काय ताई, शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि एक नंबर दोनवाला वरे जातोय, तर शेतकऱ्यानं काय करू? दारूबंदी करा बस. बायांच्या काय रे हालायची, ऐका का? बायांच्या काय रे हालायची आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला मदत करा. हे सेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते.
मला सांगा, तुम्ही कसलं पीक घेता?
कपाशी आणि सोयाबीन.
कपाशी आणि सोयाबीन. आता किती भाव मिळतो?
आणि आता यंदा 6,000च बिल्ला, त्याचा सुन्ना बोबडा आहे.
काय म्हणतायत मला समजून.
शेतकरी सरा शून्यात जातोय मतलब.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही काय बोलता? हां, काय?
6,000 रुपये भाव मिळाला आणि त्याच्यात काही परवडत नाही.
हां, नाही नाही, शून्य म्हणजे काय?
जेवढं उत्पन्न खर्च लावला तो उत्पन्न निघाला नाही.
हा, तोट्यात जातोय शेतकरी, काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा.
अच्छा, म्हणजे
अख्खं मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरत नाही त्याचं.
पैसे लावले तेवढे निघाले नाही.
हा, काय करावं शेतकऱ्यानं? हे मंत्री लोक काही सब निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं. 3 लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाला वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पाला काहीच दिलं नाही. हा, कृषी केंद्राची बाई आणि देवकर आप्पाचा घडले बस फोटो काढला होता आमनं.
काय म्हणल्या? काय म्हणल्या?
हा हा, गुलाबराव बाबा पाहिजे.
मला सांगा मावशी, तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला?
ना आमले आता 20,000 असं भेटलं तर भाव काय मागू आमना आता? 6,000 क्विंटल तर आमले बी 7-8 पाहिजे. 10,000 तरी द्या. नाही खरंच ना, शेतकऱ्याला सरस बोलवा काय? शेतकऱ्याची घरी माती बोलायची या भारतामा. हा, सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सर्व गोष्टीले भाव ना, शेतकऱ्यांना काही लोटायचा वा.
नाही तर मी येते तरी बोलायले. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा. बायांले गैरा त्रास आहे, नवरे माणसं मरी जाता दारूवरीन, बाहेर क्या होते आहे. हा, आवडू आवडू मुलं टाकी जाता ना बाया दारूच्या चोक माणसं मरी जाता, बाया रानमून होत्या. काय करतील त्या बाया? या 1500 रुपयानं 5000 का पोटो भरता?
बरं, आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलल्यात शांतपणे. थांबा मावशी, एक मिनटं, एक मिनटं. हां, सांगा.
ताई साहेब, आजींचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही, तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.